महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Metro Raigad च्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
आमच्या ग्रुप ग्रामपंचायत कुसुंबळे सन्मान्य राजाबाई केणी, रसिकाताई केणी आणि या सर्व ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामस्थांच्या वतीने आमचा या जेएसडब्ल्यू विस्तारित प्रकल्पाला आणि जनसुनावणीला जाहीर पाठिंबा आहे, असं आज या ग्रामसभेच्या निमित्ताने मी आपणास सांगित आहोत.
स्वातंत्र्यदिनी कुसुंबळे ग्रामसभेत ऐतिहासिक निर्णय घेण्यात आला. आज 15 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 10 वाजता झालेल्या विशेष ग्रामसभेत जेएसडब्ल्यूच्या विस्तारित तिसऱ्या प्रकल्पाला तब्बल 935 ग्रामस्थांनी हात वर करून एकमुखी संमती दिली. या सभेच्या अध्यक्षस्थानी शिवसेना जिल्हाप्रमुख राजा केणी होते. ग्रामसभेत प्रकल्पामुळे होणाऱ्या स्थानिक फायद्यांवर, विकास कामे, रोजगार निर्मिती आणि पायाभूत सुविधा उभारणी यावर सविस्तर चर्चा झाली. ग्रामस्थांनी ठाम भूमिका घेत सांगितलं की हा प्रकल्प गावाला नवं भविष्य देईल आणि सर्वांच्या आयुष्यात सकारात्मक बदल घडवेल. ग्रामविकास अधिकारी यांच्या स्वाक्षरीसह ठराव अधिकृतरित्या नोंदवून लवकरच शासन आणि संबंधित यंत्रणांकडे पाठवण्यात येणार आहे. काही दिवसांपूर्वी शिवसेनेने या प्रकल्पाला अधिकृत पाठिंबा जाहीर केला होता. प्रकल्पामुळे गावातील तरुणांचा उत्कर्ष होणार असून बेरोजगारांना रोजगार मिळणार आहे. त्यामुळे ग्रामसभेत एकमुखी पाठिंबा मिळाला, असे ग्रामसभेचे अध्यक्ष तथा शिवसेनेचे जिल्हाप्रमुख राजा केणी यांनी सांगितलं. 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारी रोजी होणाऱ्या ग्रामसभा या विशेष मानल्या जातात. अशाच या स्वातंत्र्य दिनाच्या विशेष ग्रामसभेत हा महत्त्वाचा ठराव संमतीसह पारित झाला.
15 ऑगस्टच्या दिवशी सकाळी झेंडावंदनाचा कार्यक्रम पार पडल्यानंतर ग्रामपंचायतच्या वतीने ग्रामसभेचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यावेळेला पंचक्रोशीतील शेकडो ग्रामस्थ ग्रामसभेसाठी उपस्थित होते आणि त्या ग्रामसभेसाठी एक ठराव पारित करण्यात आला की जेएसडब्ल्यूचा थर्ड प्लॅन्टचा प्रोजेक्ट डोलवी वडखल येथे होत आहे आणि त्याची सुनावणी 22 तारखेला, 22 ऑगस्टला सुनावणी पार पडत आहे आणि त्या नवीन विस्तारित प्रकल्पासाठी ह्या कुसुमला ग्रामपंचायतची ग्रामसभा पार पडली आणि त्या ग्रामसभेमध्ये मी स्वतः ग्रामसभेचा अध्यक्ष म्हणून ग्रामस्थांनी माझी नेमणूक केली आणि माझ्या अध्यक्षतेखाली जेएसडब्ल्यूच्या तिसऱ्या प्लॅन्टला एकमुखी ठराव पास करण्यात आला आणि 935 ग्रामस्थांनी हात उंचावून, हात उंच करून त्या जेएसडब्ल्यूच्या तिसऱ्या प्लॅन्टला पाठिंबा दर्शवला आणि तो प्रोजेक्ट होण्यासाठी सर्वच ह्या गावातील आणि या पंचक्रोशी ग्रामस्थ उत्साहित आहेत आणि 22 ऑगस्टला जी जनसुनावणी होणार आहे, त्या जनसुनावणीला सुद्धा हजारोच्या संख्येने तिथे सर्व ह्या कुसुमला ग्रामपंचायत हद्दीतील ग्रामस्थ त्या सुनावणीसाठी जाणार आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.